हाय फ्रेंड्स, आज आपण ॲडव्हान्स excel कोर्समधील लेसन नंबर 33 लुकअप फंक्शनची सिरीज स्टार्ट करणार आहोत. यामध्ये आज आपण पहिल्यांदा VLOOKUP हे फंक्शन पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, पहिल्यांदा पाहूया आपण VLOOKUP म्हणजे काय, त्याचा अर्थ काय होतो, त्याचा यूज कसा करतात ते. VLOOKUPचा अर्थ काय होतो? व्हर्टिकल लुकअप म्हणजेच काय, व्हर्टिकली आपण व्हॅल्यू इथून सर्च करू शकतो डेटा टेबलमधून. आपल्याजवळ हवा असणारा डेटा हा आपल्याजवळ असलेल्या डेटा टेबलमधून व्हर्टिकली सर्च करण्यासाठी याचा उपयोग होतो. आपल्याजवळ असलेली लुकअप व्हॅल्यू आपल्याजवळ असलेल्या टेबलमध्ये सर्च करून लुकअप व्हॅल्यू समोर असलेल्या रोमधील लुकअप व्हॅल्यूच्या समोरील आपल्या हव्या त्या कॉलममधील डेटा आपण सर्च करून घेऊ शकतो. आता या सांगितले तुमच्या लक्षात नाही ना, मी प्रॅक्टिकली सांगतो, ते तुमच्या लक्षात येईल. बघा, इथे एक एक्झाम्पल दिले. इथं काय आहे, एक वर्कर डिटेल्स इथं आहे माझ्याकडं. अशी समजा माझ्याकडे वर्करची लिस्ट असेल किंवा डिटेल्स असेल, एक 10,000, 15,000, 20,000 वर्करची काय इथं लिस्ट असेल माझी. आणि इकडं माझ्याकडं काय असेल, त्यातील काही वर्करची काही नावं असतील किंवा आधार नंबर असतील किंवा मोबाईल नंबर, काही कोणतीही गोष्ट असेल की जी या टेबलमधली आहे. आता इथं माझ्या काय आहेत तर नाव आहेत 10. आता इथं 6 दिलेत, पण तुम्ही असं समजा की इथं 10,000 वर्करची नावं आहेत, त्यातले 6 वर्करची नावं माझ्याकडे आहेत आणि त्यांचे मोबाईल नंबर मला हवेत, किंवा 10 असतील, 15 असतील, किती असतील. आता इथं मी प्रत्येक मॅन्युअली कॉपी पेस्ट शोधत बसणार, कंट्रोल प्लस फाइंड करत बसणार, त्याच्याऐवजी काय करतो आपण VLOOKUPच्या सहाय्याने इथं घेऊ शकतो. आता VLOOKUPचा अर्थ काय होतो, तर व्हर्टिकल लुकअप म्हणजेच काय, ही जी लाईन आहे ही व्हर्टिकली आपण काय करू शकतो, डेटा सर्च करतो. म्हणजे जसं की मला रामच्या नावापुढचा डेटा असेल हवा असेल तर व्हर्टिकली कितीही लांबचा डेटा, की कोणत्या टेबलमधल्या कोणत्याही कॉलममधला डेटा मी सर्च करून घेऊ शकतो. आता हा डेटा सर्च कसा करायचा, तर आपल्याला एक लुकअप व्हॅल्यू लागते. लुकअप व्हॅल्यू म्हणजे काय, इथं आणि या टेबलमध्ये आणि आपल्याकडे असल्यामध्ये एक कॉमन माहिती पाहिजे की बाबा दोन्ही कधी सेमच असेल. जसं की इथं काय आहेत, नावं आहेत, हीच नावं काय आहेत इथं पण आहेत. ह्याला काय म्हणायचं, लुकअप व्हॅल्यू. लुकअप व्हॅल्यू आपल्याकडे पाहिजे. मग आपण काय करायचं, ही लुकअप व्हॅल्यू इथं सर्च करायची. ह्या ज्या टेबलमध्ये आपल्याला जो टेबल दिला आहे, हा टेबल आहे आपल्याला, ह्यात लुकअप व्हॅल्यू सर्च करायची. जसं की मी काय केलं, अजय चव्हाण ही लुकअप व्हॅल्यू सर्च केली तर इथे येणार. मग जी आपण लुकअप व्हॅल्यू सर्च केलं त्या रोमधली, ही रो आहे ती, ह्या रोमधली लुकअप व्हॅल्यूच्या समोरची आपल्याला हवी ती व्हॅल्यू आपण काय करू शकतो, VLOOKUP सहाय्याने सर्च करून घेऊ शकतो. लुकअप व्हॅल्यूच्या समोरील लागते घ्यायला, लेफ्ट साईडची घेऊ शकत नाही, म्हणजे पाठीमागची इकडची आपण काय करू शकत नाही, व्हॅल्यू लुकअप करून घेऊ शकत नाही. आपल्याला फक्त पुढची व्हॅल्यू लुकअप करून घेता येते. मग जो टेबल आहे त्या टेबलमध्ये कोणत्या कॉलममधली जागा हवी आहे किंवा व्हॅल्यू हवी आहे ते आपण इथे सर्च करून घेऊ शकतो.
आता ह्याच्यामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी असतात, जसं की समजा आता हे अजय चव्हाण नाव आहे, बरोबर. हे नाव जर ह्याच्यामध्ये दोन वेळा असेल तर ही व्हॅल्यू घेताना जे फर्स्ट टाईम नाव जे येईल त्याच्या समोरची व्हॅल्यू काय येणार ते घेत राहणार. आता मी तुम्हाला प्रॅक्टिकली एक्झाम्पल सोडवून दाखवतो, म्हणजेच VLOOKUPचा यूज करून दाखवतो, तुमच्या अजून लक्षात येईल. काय करायचं, is equal to VLOOKUP type केलं, त्यानंतर ब्रॅकेट स्टार्टिंग केला. आता आपल्या लुकअप व्हॅल्यू कोणती आहे? लुकअप व्हॅल्यू म्हणजेच काय, दोन्हीकडे जी कॉमन गोष्ट असते त्याला काय म्हणायचं, लुकअप व्हॅल्यू. कारण ह्या व्हॅल्यूवरून आपल्याला काय करायचं असतात, VLOOKUP फंक्शनचा यूज करत असतो. इथं लुकअप व्हॅल्यू काय आहे, हे नाव आहे. मी लुकअप व्हॅल्यू कॉपी केली, त्यानंतर कॉमा दिला, त्यानंतर टेबल ॲरे. टेबल कोणता आहे माझ्याकडं, तर ही जी लुकअप व्हॅल्यू ज्या कॉलममध्ये असेल तिथून टेबल सिलेक्ट करायचा. जसं की आता इथं बी नंबरच्या कॉलममध्ये काय आहेत, ती नावं आहेत. मग मी ए पासून सिलेक्ट केलं तर माझे डेटा मला घेता येणार नाही. मग मी काय करणार, बी नंबरच्या कॉलमपासून डेटा सिलेक्ट करणार. मग मी खाली कितीही करू शकतो किंवा काय करू शकतो, मी डायरेक्ट इथं बीवरनं सिलेक्ट करून असं एक सगळं संपूर्ण कॉलम पण सिलेक्ट करून घेऊ शकतो. मला हवा तेवढा टेबल सिलेक्ट करणार. फक्त यात महत्त्वाचं काय असतं, सिलेक्ट केलेल्या टेबलच्या पहिल्या रोमध्ये, पहिल्या कॉलममध्ये, म्हणजे जिथनं सिलेक्ट केला आहे त्या कॉलममध्ये ही लुकअप व्हॅल्यू पाहिजे. त्यानंतर टेबल सिलेक्ट केल्यानंतर मी पुन्हा कॉमा देणार. त्यानंतर काय विचारतात, सेल इंडेक्स नंबर म्हणजेच काय, तुम्हाला आता इथं काय पाहिजे, मोबाईल नंबर. हा मोबाईल नंबर किती नंबरच्या कॉलममध्ये आहे तो कॉलमचा नंबर इथे विचारतात. आता राम इथं जी लुकअप व्हॅल्यू आहे तिथून मोजायला स्टार्ट करायचं. जसं लुकअप व्हॅल्यूचा कॉलम पहिला, ID नंबरचा दुसरा, आधार नंबर तिसरा आणि मोबाईल नंबरचा किती आहे चौथा. जिथून माझा लुकअप व्हॅल्यू स्टार्ट होते किंवा जिथून टेबल आपण लुकअप व्हॅल्यूपासून स्टार्ट केला आहे, मग त्या लुकअप व्हॅल्यूपासून काय करायचं, काउंट करायला सुरुवात करायचं, 1 2 3 4. मग इथं टायपिंग करणार 4. त्यात कॉमा द्यायचा. इथं दोन ऑप्शन आहेत बघा, ट्रू आणि फॉल्स. ट्रू म्हणजे काय, ट्रूलाच 1 म्हणतात आणि फॉल्सला 0 म्हणतात. ट्रूला 1, फॉल्सला 0. ट्रू म्हणजे काय, तर ॲप्रॉक्सिमेटिक मॅच म्हणजेच काय, जर समजा हे नाव ह्यात नसेल तर ह्याच्याशी मिळतं दुसरं कुठलं नाव असेल तर त्याचा तो डेटा काय घेणार, कॉपी करून घेणार. मग हे काय होतं, कधी कधी ह्यातून चुकीची माहितीसुद्धा येऊ शकते. आणि दुसरा असतो फॉल्स म्हणजे 0. याला काय म्हणायचं, एक्झॅक्ट मॅच म्हणजेच काय की जे आहे नाव तेच नाव जर मॅच झालं तर तो डेटा काय नाही तर आहे असा घेणार. त्यामुळे आपण काय वापरायचं, 0 वापरायचं. आपण नेहमी काय करायचं, 0 म्हणजेच फॉल्स घ्यायचं आणि एक्झॅक्ट मॅच घ्यायचं. त्यानंतर ब्रॅकेट कंप्लीट करायचा आणि एंटर बटन प्रेस करायचं. बघा आता इथं आलं का, इथं आहे असं काय याला नंबर आलेला आहे. आता याच्यामध्ये बघा, ही जी लुकअप व्हॅल्यू आहे, हा जो टेबल ॲरे आहे, मला हा टेबल ॲरे फिक्स करायचा असेल म्हणजे ज्यावेळेस मी काय करणार, मी जर इथं काय केलं, हे ड्रॅग केलं ड्रॅग केलं तर काय होतंय, इथं बघा क्लिक केलं की हा टेबल ॲरे काय होतोय, खाली जातोय, बरोबर. सिलेक्शन काय होते, खाली जाते. मग ज्यावेळेस मी ड्रॅग करेन त्यावेळेस ते खाली गेलं जातं. ह्याला लॉक करायचे आहेत, म्हणजे ह्याला कुलूप लावायचं असेल थोडक्यात आपण म्हणू शकतो. तर काय करायचं, जेवढा टेबल ॲरे आहे तो सिलेक्ट करायचा आणि कीबोर्डवरचं जो कीबोर्ड आहे त्याच्यावरचं F4चं बटन प्रेस करायचं. त्यानं काय होतं, डॉलरचं चिन्ह येतं बघा इथं मध्ये आलं का डॉलर चिन्ह, आणि काय होतं टेबल लॉक होऊन जातो. मग ज्यावेळेस मी आता हे ड्रॉप इथं काय करणार, ड्रॅग करणार, त्यावेळेस हा जो टेबल आहे बघा इथं झाला का चेंज, टेबल ॲरे काय होतं बदलत नाही. जर समजा मी लुकअप व्हॅल्यूला लॉक केलं तर लुकअप व्हॅल्यू पण काय होणार ना, बदलणार नाही, त्यामुळे ह्या लॉक करायचं नाही. अशा प्रकारे आपण काय करू शकतो, इथं मोबाईल नंबर यूज करू शकतो. यात महत्त्वाचं कॉलम काय, पहिली गोष्ट आपल्याकडं दोन्हीत कॉमन असणारी लुकअप व्हॅल्यू हवी. लुकअप व्हॅल्यू जिथून सिलेक्ट ज्या कॉलममध्ये आहे त्या कॉलमपासून सिलेक्ट करायला सुरू सर्च सिलेक्ट करायला चालू करायचं. जसं की इथं ही लुकअप व्हॅल्यू आहे, इथून मी असं सर्च करत किंवा सिलेक्ट करत पुढे येणार. त्यानंतर लुकअप व्हॅल्यूपासून कॉलम काउंट करायला चालू करायचं आणि ज्या कॉलममधली मला माहिती पाहिजे तो कॉलम नंबर टाकायचा. त्यानंतर 0 यूज करायचं एक्झॅक्ट मॅचसाठी फॉल्स म्हणून. अशा प्रकारे आपण VLOOKUP फंक्शनचा यूज करू शकतो. त्यात बघा इथं सोल्युशन दिलेलं आहे, सोल्युशन तुम्ही हाय असं बघू शकता. इथं तुम्हाला एक सोडवायला असाइनमेंट पण दिली आहे. असाइनमेंटमध्ये बघा स्टुडंटची नावं दिली आहेत, शीट नंबर दिला आहे, पर्सेंटेज दिला आहे आणि रिझल्ट दिला आहे. आपल्याला काय करायचे आहेत, नावावरनं त्यांचं पर्सेंटेज काढायचे आहे. इथे एक्झाम पण ही असाइनमेंट जी तुम्हाला दिली तुम्ही काय करायची, सोडवायची आहे. इथं मी तुम्हाला असाइनमेंट सोडवून दाखवतो. कशी सोडवणार, तर is equal to VLOOKUP type करणार, त्यानंतर ब्रॅकेट स्टार्टिंग करणार, त्यानंतर लुकअप व्हॅल्यू कोणती आहे, समोरची आहे म्हणून मी सिलेक्ट केली, त्यानंतर कॉमा दिला, त्यानंतर टेबल ॲरे हा टेबल आहे, ही लुकअप व्हॅल्यू जिथं कुठं आहे ह्या कॉलममध्ये आहे म्हणून इथून मी काय केलं, हा सिलेक्ट केला, हा टेबल सिलेक्ट केला. टेबल हलू नये म्हणून मी काय करणार, कीबोर्डनं F4 press करणार. बघा इथं तुम्ही बघू शकता डॉलर आलेला आहे. त्यानंतर मी कॉमा दिला, दिसते का इथं डॉलरचं सिम्बॉल काय आला, F4 कीबोर्डवरचं प्रेस केल्यामुळं डॉलर आलेला आहे. त्यानंतर इंडेक्स नंबर किती नंबरला पर्सेंटेज आहे, पहिला कॉलम, दुसरा आणि तिसरा, इथं मी 3 टाईप करणार, त्यानंतर कॉमा घेणार आणि एक्झॅक्ट मॅचसाठी काय करणार मी 0 टाईप करणार आणि ब्रॅकेट क्लोज करणार. त्यानंतर एंटर बटन प्रेस करणार. आता बघा रामचे पर्सेंटेज किती आहेत, 68 बरोबर आले आहेत. तर ड्रॅग करून घेऊ शकतो. आपल्याकडे ज्यावेळेस डेटा खूप मोठा असतो त्यावेळेस VLOOKUPचा सगळ्यात जास्त यूज केला जातो. डेटा छोटा असेल तर आपण डायरेक्ट बघून टाईप करू शकतो, पण ज्यावेळेस डेटा माझ्या खूप मोठा असतो त्यावेळेस मला काय लागतं, VLOOKUPचा यूज करावा लागतो. इथं असाइनमेंटचं सोल्युशन पण दिलं आहे बघा तुम्हाला, ते इथून तुम्ही बघून सोडवू शकता.
अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये VLOOKUP फंक्शनचा यूज कसा करायचा ते आपण पाहिलेलं आहे. Thank you. या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.